स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
उत्तर प्रदेशनंतर भाजपची भिस्त असलेल्या महाराष्ट्रानंही महायुतीला जबर धक्के देणारे निकाल दिले. 48 पैकी महायुतीला 18 जागांवर समाधान मानावं लागलं. तब्बल 31 मतदारसंघात विजय मिळवत महाविकास आघाडीनं महायुतीला अक्षरशः लोळवलं. सलग 2 निवडणुकीतील पराभवानंतर पक्षानं फिनिक्स भरारी घेतली. 2019मध्ये केवळ एक जागा जिंकणाऱ्या काँग्रेस पक्षानं 13 आणि विशाल पाटील यांनी दिलेला पाठिंबा धरत 14 जागांवर सर्वात मोठा पक्ष बनलाय. लोकसभा निवडणुकीत 45 पारचा नारा देणारी महायुती 20 जागाही पार करू शकली नाही. तर पक्ष फुटल्यानंतरही उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी लढा दिला. ठाकरे गटाच्या 9 तर शरद पवार यांच्या पक्षाच्या 8 जागा जिंकून आल्या. यानंतर महाविकास आघाडीनं विधानसभेकडे लक्ष केंद्रित केलंय. या लोकसभेतील दणदणीत विजयानंतर महाविकास आघाडीनं विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपाची चाचपणी सुरू केली आहे. 4 महिन्यांवरती विधानसभेच्या निवडणुका आल्या आहेत. त्याआधी निवडणुकीच्या तयारीला वेळ मिळावा म्हणून जागा वाटप लवकरात लवकर पार पडावं अशी इच्छा महाविकास आघाडीतील तीनही पक्षांच्या प्रमुख नेत्यांची असल्याचं सांगितलं जातंय. त्याच दरम्यान महाविकास आघाडीचा एक एक फॉर्म्युला समोर आलाय. काँग्रेस 100 ते 105 जागा, शिवसेना ठाकरे गट 90 ते 95 जागा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट 80 ते 85 जागा. दरम्यान सांगलीत विशाल पाटील यांच्या उमेदवारीवरून बरंच राजकारण तापलं होतं. ठाकरे गटानं हट्ट धरल्यानं विशाल पाटील अपक्ष लढले आणि जिंकून आले. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत जागा वाटपात सांगली मतदारसंघासारख्या झालेल्या चुका टाळण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीतील तीनही पक्षांचा असेल. Bureau report, Maharashtra news 24.